अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मग त्यांनो बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, मनात असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. बऱ्याच वेळा बघा आपलं भाग्य, आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही, कुठलीच गोष्ट मनासारखी होत नाही. सतत आपल्या पाठी जेव्हा दारिद्र्य येतं, गरिबी येते, सतत संकट येतात, अपघात घडतात, पैसा निघून जातो, तेव्हा आपण स्वतःच सांगतो की माझं नशीब खराब आहे, माझं नशीब मला साथ देत नाहीये, माझं भाग्य माझ्या पाठीशी नाहीये. हेच भाग्य पूर्ववत होण्यासाठी, नशिबाची तुमच्या मेहनतीला, कष्टाला साथ मिळण्यासाठी, तुमचं बिघडलेलं जे भाग्य आहे ना ते उजळण्यासाठी आज मी तुम्हाला अशा काही वस्तू सांगणार आहे ज्या वस्तू रात्री झोपताना तुम्हाला तुमच्या उशीखाली ठेवायच्या आहेत. बघा, या वस्तू जर तुम्ही रात्री झोपताना तुमच्या उशीखाली ठेवल्या तर तुमचं भाग्य चमकेलच, मनातील इच्छाही पूर्ण होतील आणि कितीही तुमच्यावरती काही संकट येत असतील तर ती सुद्धा टळून जातील. आता सगळ्यात <coughs> पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे कुठल्याही दिवशी जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल त्याच्या थोडा वेळ अगोदर एक कणकेचा दिवा बनवायचा. ज्यांच्या पाठी खूप शत्रुपीडा आहे, सतत नजर लागत आहे, सतत आर्थिक संकट येत आहे, अपघात घडत आहेत, त्या व्यक्तींनी हा उपाय करा. एक मातीची पंटी घ्यायची, त्या मातीच्या सॉरी मातीची कणकेची किंवा मातीची दोघांपैकी कुठलीही तुम्ही पंटी घेऊ शकता. जे काही तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. रात्री झोपताना हा दिवा तुम्हाला तुमच्या उशीजवळ, म्हणजे खूप उशीजवळ, गादीजवळ असं नाही, ज्या ठिकाणी तुम्ही झोपलात, इथे समजा मी झोपले तर त्या उशीच्या बाजूला आजूला कुठेही जिकडे लांबपर्यंत जागा असेल अशा ठिकाणी किंवा जिथे झोपताय त्या बेडरूममध्ये त्या ठिकाणी तुम्हाला एक छान हा दिवा लावायचा आहे रात्री झोपताना. रात्रभर किंवा अर्ध्या रात्रीपर्यंत तरी हा दिवा पेटता राहील याची काळजी घ्यायची आहे. ज्या दिवसापासून असा हा दिवा तुम्ही लावाल मोहरीचा, तो तुम्हाला कमीत कमी सात दिवस तरी लावायचा आहे. म्हणजे या शनिवारपासून लावला तर पुढच्या शनिवारपर्यंत, आज सोमवारपासून लावला तर पुढच्या सोमवारपर्यंत, कंटिन्यू एक सात दिवस तुम्हाला हा जो आहे दिवा हा तुम्हाला लावायचा आहे. याने तुम्हाला जी काही शत्रुबाधा असेल, वाईट शक्तींचा त्रास असेल, काहीही असेल, नकारात्मकता, सतत वाईट पडणारी स्वप्न, जेवढा वाईट शक्तींचा त्रास होता ना तो सगळा या उपायाने नष्ट होईल. आता दुसरा उपाय, प्रत्येकालाच वाटतं की माझ्याकडे पैसा असावा, माझ्याकडे धन असावं, माझ्याकडे संपत्ती असावी, पण खूप प्रयत्न करूनही बऱ्याच वेळा आपल्याकडे धन प्राप्ती होत नाही.
आता यासाठी कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी सात ते रात्री बाराच्या आत हा उपाय करायचा. सातही लवंगा देवघरात ठेवलेल्या माता लक्ष्मीच्या प्रतिमेसमोर अर्पण करायच्या आहेत. धनाची जी काही इच्छा असेल ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे बसून सात वेळा सात वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि अभिमंत्रित केलेल्या ह्या सातही लवंगा लाल रंगाच्या कापडात किंवा कागदात बांधायच्या आहेत. हिरव्या रंगाचं कापड कागद असेल तरीही चालेल. त्यामध्ये सातही लवंगा बांधायच्या आहेत आणि त्या शुक्रवारपासून रोज रात्री झोपताना ह्या लवंगा आपल्या उशीखाली ठेवायच्या आहेत. याने तुमचं बंद झालेलं जे भाग्य आहे ना ते पूर्ववत होईल. बिघडलेलं भाग्य तुम्हाला साथ देईल. ज्याला म्हणतो की नशिबाची साथ नाही, ती नशिबाची साथ तुम्हाला प्राप्त होईल. आता मी तुम्हाला तिसरा उपाय सांगत आहे. तिसरा उपाय सुद्धा लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि प्राप्त लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आहे. रात्री झोपताना जेव्हा कधी तुम्ही रात्री झोपायला जाता, दहाला, अकराला, बाराला, आठला, कितीही वाजता तुम्ही झोपायला जाता, तेव्हा काय करायचं, एक ग्लासभर पाणी घ्यायचं. कुठल्याही ग्लासमध्ये घ्या. ग्लासभर घेतलेलं जे पाणी आहे हे पाणी आपल्या देवघराच्या समोर ठेवायचं. जिथे आपण देव ठेवलेले आहेत तर तिथे हे ग्लासभर पाणी ठेवायचं आणि त्या पाण्यामध्ये तुळशीपत्र घालायचं. एक तुळशीपत्र. पण लक्षात ठेवा, तुळशीपत्र घालत असताना त्या तुळशीपत्रावरती तुम्हाला श्रीम श्रीम श्री श्री सगळ्यांनाच माहिती असेल, श्री आणि त्याच्यावर पुढे म, श्रीम हे एक अक्षर म्हणजे हा एक मंत्र तुम्हाला त्या तुळशीपत्रावर लिहायचा आहे. तुम्ही पेनाने लिहू शकतात किंवा तुम्ही हळदीने लिहिलं तरीही चालेल. हळदीने किंवा पेनाने दोघांपैकी कशानेही तुम्हाला तुळशीपत्रावरती श्रीम हा शब्द लिहायचा आहे. श्रीम हा शब्द लिहिल्यानंतर तुम्हाला त्या ग्लासमध्ये असणाऱ्या पाण्यामध्ये हे तुळशीपत्र घालायचं आहे. त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर तीन माळी श्रीम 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 या मंत्राचा जप करायचा आहे. रात्री झोपून जायचा, ग्लास तिथे ठेवायचा, त्याच्यावरती झाकण ठेवा. सकाळी उठलात, अंघोळ वगैरे जे काही असेल ते सगळं झालं की त्याच्यानंतर हे जे पाणी आहे यातलं पाणी घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडायचं. घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडायचं, स्वतःच्या अंगावर शिंपडायचं आणि राहिलेलं जे पाणी आहे ते प्राशन करायचं, प्यायचं. सलग एकवीस दिवस ही तुम्ही क्रिया केली, सलग एकवीस दिवस तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात, तुमच्या नशिबात असणारं जे दारिद्र्य आहे ना ते क्षणात समाप्त होईल. आता त्याच्या पुढचा जो उपाय आहे तो दोष दूर करण्यासाठी. बऱ्याच लोकांना सवय असते रात्री झोपेत दचकण्याची, पटकन दचकून उठण्याची, भीती वाटण्याची. बघा, जेव्हा आपल्याला ह्या सवयी असतात किंवा ह्या गोष्टी आपल्या पाठी सुरू होतात ते आपल्याला झोपच लागत नाही, शांत झोप येत नाही, सतत भीती भीती वाटत असते. तर काय करायचं, शनिवारी शनिवारच्या दिवशी तुम्हाला सात काळे मिरी घ्यायचे, अख्खे गोल असणारे सात काळे मिरी एका काळ्या रंगाच्या कापडात ठेवायचे आहेत आणि त्याच्यासोबत एक बिबा ठेवायचा आहे, ज्याला बिबवा असं म्हणतो. एक बिबवा, सात काळे मिरी आणि त्याच्यासोबत एक लाल सुकी मिरची. बिबवा, काळी मिरी, सुकी लाल मिरची काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत थोडेसे काळे तीळसुद्धा ठेवायचे. ठीक आहे, काळे तीळसुद्धा त्याच्यावर ठेवायचे. कापडाला घट्ट गाठ मारायची आणि स्वतःवरून ही पोटली जी आहे ना ती सात वेळा ओवाळायची. गोल, उजवीकडून डावीकडे किंवा डावीकडून उजवीकडे, कुठल्याही प्रकारे चालेल. स्वतःवरून सात वेळा ते ओवाळून घ्यायचं आणि रात्री झोपताना ते उशीखाली ठेवायचं. उशीखाली ठेवलं, सकाळी उठलात, सगळ्यांच्या अगोदर थोडं उठा, अंधारातच थोडंसं उठा. उठल्यानंतर उशीखाली ठेवलेलं हे घराच्या बाहेर घेऊन जायचं. फक्त त्याच्यामध्ये जो बिबा आहे तो काढून घ्यायचा आणि बाकीच्या ज्या वस्तू आहेत ना ते फेकून द्यायच्या. काळी मिरी असेल, तीळ असतील किंवा सुकी मिरची असेल, हे फेकून द्यायचं. जे कापड आहे काळं ते घरात आणायचं, पुन्हा त्याच्यात बिबा ठेवायचा आणि पुढच्या शवा शनिवारी पुन्हा सेम सांगितलेल्या वस्तू ज्या आहेत त्या ठेवून द्यायच्या, गाठ मारायची, उशीखाली ठेवायच्या, पुन्हा रविवारच्या दिवशी सकाळी उठून त्या गोष्टी फेकून द्यायच्या. असं सलग तुम्ही चार शनिवार केलात. किती? चार. चार शनिवार हा जर उपाय तुम्ही केला तर तुम्हाला असणारे स्वप्नदोष, दोष, सगळं काही जे वाईट नकारात्मक आहे, सतत वाटणारी भीती, आजारपण काही असेल ते सगळं क्षणात नष्ट होईल. खूप साधे, खूप सोपे उपाय आहेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.